आज तुम्ही एखाद्या विषयी वाईट विचार करा, उद्या तुमच्याविषयी वाईट विचार होणार. तीन चोर चोरी करायला निघालेले. किती? लाडक्या बहिणींनो बोला. तीन चोर चोरी करायला चाललेले, पण तिघांनी विचार केला तीन तिकड आणि काम बिघड. अरे आणखी कोणतरी आपल्या बरोबर चोरी करायला घेतलं पाहिजे. कोण घ्यायचं कोण घ्यायचं. रात्रीच्या बाराचा वेळ आणि बाराच्या वेळेला दोन समोरून तरुण चालत येत होते. या तिघांनी विचार केला त्या दोन तरुणांना घेतलं तर आपण पाच जण होईल, काम आपलं सुलभ होईल, मोठ्याच्या घरी दरोडा टाकायचा आहे. त्या तिघांनी सांगितलं येता का आमच्या बरोबर त्या दोघांना. ते म्हणले असंच आपण फिरतोय, गेलं तर वाटा तरी मिळेल, चला येतो. निघाले चोरी करायला. आता किती जण झाले? मोठ्याने बोला किती जण? पाच जण झाले. पाच जण. एका भल्या मोठ्या शेटजीच्या घरावर दरोडा टाकला. खूप मोठं धनही त्या दिवशी त्यांना मिळालं. पण वाटे करायला जंगलामध्ये आले. वाटे कुठं करायचे म्हणून वाटे करायला जंगलामध्ये आले. आणि जंगलामध्ये आल्यानंतर वाटे करायला बसले. तेवढ्यात पाच जणांपैकी एक जण बोलला, अरे वाटे तर होणारच आहे, पण सगळं चाललंय ते पोटासाठी चाललंय, सायंकाळपासून आपण काहीच खाल्लं नाही, काहीतरी खायला आणायला कुणीतरी गेलं पाहिजे, पहिलं खाऊन मग वाटे करू. तेवढ्या ते तिघं म्हणली, आम्ही सिनियर चोर आहे, तुम्ही आजच आलाय, तुम्ही ज्युनियर आहे, तुम्ही आज जा आणि जेवायला घेऊन या, आम्ही काय पळून जाणार नाही, आमची नावं आहेत तुमच्याकडं. ते दोघं जे नवीन आलते ते खायला आणायला गेले. आणि हे जे तिघं दानाची राखण करत होते पहिले जुने चोर, ते म्हणले आजपर्यंत एवढ्या चोऱ्या केल्या पण एवढं धन कधीच मिळालं नाही, नेमकी ही दोघं आली आणि एवढं मोठं धन मिळालंय आणि वाटे किती होणार आहेत? पाच. काय आपल्या वाट्याला येणार आहे? ती दोघं नसती तर पहिल्यासारखे तीनच वाटे झाले असते. तेवढ्यात एक जण दुसरा बोलला, मग काय अवघड आहे, आल्या आल्या दोघांना संपून टाकू, मारून टाकू जागच्या जागेवर, पहिल्यासारखं तिघच राहील. ठरलं तिघांचं, आल्या आल्या दोघांनाही मारून टाकायचं. इकडं असा विचार झाल्या झाल्या जी जेवण आणायला नवीन दोघं गेलती का, रात्रीच्या दोन वाजता हॉटेल काय चालू नव्हतं, एक हॉटेल चालू होतं, तिथं जेवण तयार नव्हतं. बरणीमधले लाडू घेतले, लाडू घेऊन जाऊ आणि पोटाला आधार होईल. लाडू घेऊन येत होते, पण या तिघांचा इकडे विचार झाला त्या दोघांना मारायचं. मी कर्माचा सिद्धांत सांगतोय, जसा विचार तुम्ही दुसऱ्या बाबतीत करणार तसाच विचार एक ना एक दिवस आपल्या बाबतीत होणार. हा कर्माचा सिद्धांत आहे. इकडं तिघांचा विचार झाला त्या दोघांना मारायचं, तसं दोघांच्या मनात आलं, अरे आजपर्यंत असंच फिरत होतो, पहिल्यांदा चोरी करायला आलो, एवढं मोठं धन मिळाले, पण वाटे किती होणार आहेत?
पाच. अरे काय आपल्या वाट्याला येणार आहे? ते तिघ नसतील तर दोनच वाटे होतील. काय करायचं काय करायचं? एक जण बोलला, अरे मग काय अवघड आहे, गेले गेले मारून टाकू त्यांना. अरे पण मारायचं कसं, ती तिघ आहेत. काळजी काय करतोस, आपण जे लाडू घेऊन चाललोय ना त्याच्यामध्ये विष टाकू, ते लाडू त्यांना खायला देऊ, आपण खायचं नाही, आपसूक मरून जातील, आपण दोघच राहील. लाडू मध्ये विष घातलं, ऐका, आणि तेच लाडू घेऊन तिथं आले. आले आले इकडे तिघांचं प्लॅनिंगच होतं, आले आल्या मारायचं, हत्यारं घेऊनच तयार होते. आले आल्या त्या दोघांनाही महाराज जागच्या जाग्यावर संपून टाकलं. लाडू खालीच पडले तिथं. आता हे राहिले किती जण? तिघ जण. वाटे करायला बसले. तेवढ्यात एक जण बोलला, अरे वाटे तर होणारच आहेत, अगोदर लाडू खाऊन घेऊ. तिघांनी लाडू खाल्लं, जहरी विष होतं त्याच्यामध्ये. तिघांचाही प्राण जागच्या जागावर गेल्या. पाचही जण गेले, धन तिथंच राहिलं. मला हे सांगायचंय, जसा विचार तुम्ही समोरच्या बाबतीत करणार तसाच विचार आपल्यापर्यंत एक दिवस येणार. हा कर्माचा सिद्धांत आहे, तो कोणाला चुकत नाही. म्हणून चांगलं कर्म करा.